नमस्कार सर्वांना, गावाकडची ओढ या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत तसा लाल मिरच्यांचा ठेचा. तर याच्यामध्ये मी लसण टाकते. तर आपण हिरव्या मिरचीचा पण करू शकतो आणि लाल मिरचीचा पण करू शकतो. तर लाल मिरचीचा कच्चा ठेचा जास्तीत जास्त केला जातो, पण कच्चा ठेचा जर थोडासा जास्त दिवस राहिला तर त्याचा वास येतो, त्यामुळे मी आज भाजून करणार आहे. तर इथं कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. हे आपल्या शेतातल्याच मिरच्या आहेत. तोडून झाल्या तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा लाल मिरच्या निघाल्या, तर म्हटलं चला ठेचा बनवूया आपण. तर हा ठेचा आपण वरण भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर असं खाऊ शकतो. खूप छान एकदम खमंग लागतो. तर हे बघा, इथं मी लाल मिरची भाजायला घेतलेली आहे. आणि असं ताट ठेवायचं, कारण ती मिरची, कोणतीही मिरची हिरवी जरी असेल तरी पण ती उडण्याची दाट शक्यता असते तोंडावर. त्यामुळं असं ताट धरून किंवा तुमच्याकडे लीड वगैरे असेल तर ती धरली तरी हरकत नाही, म्हणजे चेहऱ्यावर उडणार नाही. तशी काळजी घ्यायची आपण. असं छान परतायचं आहे आणि थोडं झाकून ठेवायचं याला. आणि यामध्ये मी तीळ टाकलेले आहेत, तर त्यामुळे याचा स्वाद अतिशय रुचकर आणि छान लागतो बरं का. हे बघा, तीळ टाकते मी. तीळ मी शेवटी का टाकले, कारण ते मग मिरची भाजताना करपून गेली असते, म्हणून मी शेवटी तीळ टाकलेले आहेत. त्याची खूप छान चव उतरते ठेशामध्ये. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर अशाच गावाकडच्या जर रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर गावाकडची ओढ या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी, गावाकडच्या पारंपरिक रेसिपी बघायला मिळतील. तर हे बघा, आपली मिरची भाजलेली आहे चांगल्यापैकी आणि तीळ पण टाकून झालेले आहेत. आणि जिरे असतील तर जिरेही टाकायचे, नसतील तर काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण इथं तेल आणि मीठ कमी जास्त प्रमाणात वापरू शकतो. आणि लसण पण शेवटीच टाकलेलं आहे. हे बघा, असं छान मस्त परतलेली आहे मिरची. हे बघा, तीळ जरा जास्त टाकले तरी खूप छान लागतात. तर आपण हे वाटून घेऊया. तर हे बघा, आपली छान अशी लाल भडक मस्त मिरची करून झालेली रगडून. याच्यामध्ये असं कच्चं तेल टाकायचं. हा आपल्या लाल मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे, एकदम खमंग आणि खूप मस्त. तशा थंडीच्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये खूप छान लागतं खायला. हे बघा, हे आता घेतलेलं आहे मी दुपारचं जेवायला. इथं कांद्याची पात घेतली तोंडी लावायला. आणि हे सकाळी नाश्त्यासाठी मी पराठे तयार केले होते मेथीचे, ते पण शिल्लक राहिलेला घेतला आहे मी. हे बघा, असं मस्त ठेचा आणि चपाती, लोणचं, एकदम मस्त एक नंबर जेवण बरं का. या जेवायला.